ममदापुर पाटीजवळ कारने बालकांना चिरडले, एक जागीच ठार तर एक गंभीर जखमी. चालक गंभीरेला अपघाताचं गांभीर्य नाही. लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात खुर्चीवर बसून सुरू होता नाश्ता. लातूर, दिनांक 16 सप्टेंबर. शहराजवळच असलेल्या लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ममदापुर पाटी येथे दोन बालकांना अनियंत्रित झालेल्या कारने चिरडले असल्याची अत्यंत दुर्दैवी घटना काल दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून या अपघातात एक बालक जागीच ठार तर दुसरा गंभीर जखमी झाल्याचा प्रकार घडला आहे. घरापासून थोड्याच अंतरावर खेळत असलेल्या दोन बालकांना या अनियंत्रित कारने चिरडले आहे. एक बालक कारच्या धडकेत गंभीर जखमी झाला आहे तर दुसरा कारखाली चिरडलेल्या अवस्थेत गाडीखालीच पडून होता. तेव्हा चालक गाडीत बसून होता. धक्का लागलेल्या बालकाने माझा छोटा भाऊ कारखाली असल्याचे सांगितल्यावर 10 मिनिटानंतर जमावाने कार बाजूला उचलून जखमी बालकाला रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मयत घोषित केले आहे. दरम्यान अपघातातील MH 12 FY 1511 car चालक स्वतः घटना घडल्यानंतर लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर झाला तर कशा स्वरूपाचा गुन्हा दाखल करायचा याची तयारी सुरू होती. सदर घटना महाराष्ट्र युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष सुनील सौदागर यांना समजल्यावर लातूर नेता न्यूजचे संपादक नेताजी जाधव यांच्या समवेत ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेत पोलिसांना चौकशी केली तेव्हा आरोपी कार चालक व्यंकट मनोहर गंभीरे हा राहणार मुरंबी हा गणपतीचा प्रसाद म्हणून 2 प्लेट नाश्ता समोर घेऊन खुर्चीवर बसून होता. त्याला अपघाताचे आणि त्या बालकांना चिरडल्याचे कोणतेच गांभीर्य दिसत नव्हते. तर चालक गंभीरेच्या चेहऱ्यावर लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात अगदी सुरक्षित असल्याचा भाव दिसत होता. अशा घटना जणू काय बीट अंमलदारांना सुवर्णसंधीच उपलब्ध करून देत आहेत का, असा प्रश्न या घटनेनंतर आता लातूरकरात उपस्थित केला जात आहे. तर रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात सुरू होती.
काय प्रकार घडला होता नेमकं, कसा ऍक्सिडेंट झालाय? तुमच्या बहिणीची मुलं म्हणजे भाचे तुमचे वारले असं समजतं.
माझ्या बहिणीची मुलं खाऊ आणण्यासाठी दुकानला आले होते. ते खाऊ घेऊन परत येत असता तिकून एक गाडी आली, स्विफ्ट डिझायर, आणि त्या गाडीनं माझ्या भाच्यांना उडवलं. ममदापूर पाटीपाशी मारेकर दवाखान्यापाशी 4:30 वाजता ही घटना घडली.
कसा झाला नेमका अपघात, काय घडलं काय?
मी ममदापूर गावामधून ममदापूर पाटीला येत असताना मारेकरच्या दवाखान्यापाशी च्या साईडला गाडी वळली. मग थोडं समोर गेल्यानंतर पाठीमागं थोडं लेकरांचा आवाज आला. वळून बघितलं तर काय एक मुलाला गाडीनं ठोकले होते. मग ते नंतर त्याला एक 10-15 मिनिटांनंतर त्या मुलाने सांगितलं की माझा लहान भाऊ गाडीखाली आहे. नंतर गाडी उचलून त्या मुलाला बाहेर काढले.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.